वावर हाय तर पावर हाय. टेक्नॉलॉजीला बनवा आपला मित्र. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टेक्नॉलॉजी आणि ॲग्रीचं चॅनल DHIRAJ AGRI TECH.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अभिजित मुंडे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनल, आपल्या हक्काच्या चॅनल धीरज ॲग्रीटेकमध्ये सहर्ष आणि पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. चला तर मग आपला जास्त वेळ न घेता विषयाला सुरुवात करू. त्याआधी एक छोटीशी विनंती मित्रांनो, जेणेकरून की मला कळेल की आपला सपोर्ट मला मिळत आहे. त्यासाठी आपल्याला एकच काम करायचं आहे, शुल्क फ्री, एकही रुपया खर्चायची गरज नाही. तुमच्या मोबाईलवर व्हिडिओच्या खाली इंग्लिशमध्ये, मराठीवर किंवा मराठीमध्ये सबस्क्राईब असे नाव लिहिलेले असेल त्यावर क्लिक करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून की आपला सपोर्ट मला अशाच पद्धतीने मिळत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण korajnचे वास्तव जाणून घेणार आहात. प्रथम तर यामध्ये तुम्हाला क्लोरोअँट्रानिलप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के हा घटक मिळतो मित्रांनो. तर आपण सर्व सर्वप्रथम याचा घटक जाणून घेतला. यानंतर मुद्देशीर पद्धतीने त्याचे दाणेदार म्हणजे दाणे सोयाबीनचे पोसणे, त्याचं देखील वास्तव जाणून कितपत खरं आहे आणि कितपत खोटं आहे हे देखील जाणून घेणार आहात व त्याचं काम आणि किती प्रभावशील आहे हे सर्व आज आपण जाणून घेणार आहात मित्रांनो. तर व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी तुम्ही korajn हे सोयाबीन, त्यानंतर का कापूस, टमाटर या यासारख्या भाजीवर्गीय पिकावर म्हणजे आळ्यावर, सर्व प्रकारच्या आळ्यावर तुम्ही हा korajn आळ्यांसाठी तीस दिवसामध्ये हे प्रतिबंध करतो मित्रांनो, वापरू शकता. तीस दिवसाचा असर तुमच्या शेतामध्ये राहील. आणि हा अति सक्रिय आहे का तर मित्रांनो हा एक सिस्टमॅटिक पद्धतीने आळ्यांना मारतो मित्रांनो. हा अति म्हणजे लवकरात लवकर आळ्याला मारित नाही, प्रथम तर त्यांचे ते एक जीवनचक्र बंद करतो, खानापिना या सिस्टमॅटिक पद्धतीने ते आळ्यांना मार मारतो मित्रांनो. जर तुम्हाला लवकर रिझल्ट पाहिजे असेल तर लॅ लॅमडा किंवा प्रोफेनोसायफर हे मिसळून फवारले हे लवकर आणि जलद आळ्यांना मारतो आणि लवकर आणि जलद रिझल्ट देतो मित्रांनो. तर ह्याचे साईड इफेक्ट बद्दल बी खूप एक पेपरामध्ये आलं होतं थोड्या फार दिवसानंतर, त्यानंतर ह्याच्यावर काहीच आलं नाही, त्यामुळं साईड इफेक्टवर मी बोलू शकत नाही. पण मातीचा पोत खराब होतो, त्यामुळे एका दुसरा फवारणी एकच फवारणी जर केली तुम्ही तर चांगलं राहील आणि त्यानंतर दुसरं औषध बदलून फवारलं अतिशय चांगलं राहील. त्यामुळे एक ऐकण्यात आलं की मातीचा पोत तो थोड्याफार प्रमाणात खराब होतो असं ऐकण्यात आलं आहे मित्रांनो, यावर रिसर्च सेंटर थ्रू. त्यावर आणखी काही प्रोसेस आणि दुसरी बातमी मिळाली नाही जास्त प्रमाणात. आणि याच्या डोसेसबद्दल बोलायचं झालं तर साठ एम एलचा डोस तुम्हाला नऊशे रुपयाला मिळू शकतो. त्यानंतर दीडशे एम एलचा डोस तुम्हाला एक हजार आठशे रुपयाला आणि तीनशे एम एलचा तीन हजार पाचशे पन्नास रुपयाला आणि सहाशे एम एलचा डोस सात हजार शंभर रुपयाला तुम्ही या ठिकाणी मिळू शकता, मिळतो मित्रांनो. आणि या हे जे हे आहे क्लोरो अँटो निप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के हे एफ एम सीकडे होतं आधी मित्रांनो, त्यानंतर korajnनं घेतलं आणि यानंतर आता दुसरी काही कंपन्या वेस्ट्रॉन म्हणून एक कंपनी वेस्ट्रॉन किंवा आणखी जे तुम्हाला हे घटक दुसऱ्या कोणत्याच प्रोडक्टमध्ये मिळालं तुम्ही जर कमी किमतीत तर तुम्ही ते देखील घेऊ शकतात, कारण की फक्त आणि फक्त लेबलचा आणि कंपनीचा फरक असतो, मधला जो घटक असतो तो सेमच असतो, त्यामुळे यात काही फरक नाही. तर दुसरं वास्तव आहे की दाणेदार सोयाबीनबद्दल बोलायचं झालं, विशेषतः दाणेदार दाणे भरतो, फुलाचं प्रमाण वाढतं, तर असं साफ खोटं आहे मित्रांनो, असं काही नाही की तुमचे दाणे वाढतात किंवा फुलाची संख्या वाढते. याने फक्त आणि फक्त आळ्या मारतात, जेणेकरून की जे की सोयाबीनचे दाणे भरण्याचे आळ्या मेल्यानंतर ऑटोमॅटिक दाणे भरणार, कारण कोण दाणे म्हणजे खाणार नाहीत ना राहणार. त्यामुळे तर हे दुष्प्रचार आहे मित्रांनो कंपनीचा की याने फुलं वाढतात आणि दाणे भरतात, दाणे भरण्याची संख्या वाढते, असं कुठलंही नाही. फक्त एक कीटकनाशक आहे जी की आळ्यावर एक प्रभावकारी औषध नक्की आहे. जर तुम्ही त्यामध्ये प्रोफोनी सायफर किंवा लॅमडा मिक्स करून फवारलं तर लवकरात लवकर रिझल्टसाठी. आणि हे व्हिडिओ शेवटपर्यंत बद्दल बघितल्याबद्दल धन्यवाद. आवडला असेल तर माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नसला आवडला तर नक्की कळवा कमेंटमध्ये, जेणेकरून की मी स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करू शकतो. माझा प्रयत्न असतो की दरवेळेस मी काही ना काही चांगली माहिती आणि चांगल्या पद्धतीने घेऊन येईन. तरी काही चूक फूक झाली असेल तर माफी मागतो. धन्यवाद मित्रांनो.